नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये खास संक्रांतीसाठी आज आपण बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि बोटाने सुद्धा सहज तुटल्या जातात. गुळाचा पाक बनवण्याचं सुद्धा टेन्शन नाही आणि पाक बिघडला तर लाडू पण कडक होतात. त्यामुळे आज आपण हे अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी संगीता ढोले चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण सुरुवातीला बघून घेऊया. इथे मी दोनशे ग्राम तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आहेत, गावरानी तीळसुद्धा मिळतात, कुठलेही घेतलं तरी पण चालतं. आणि त्यासोबतच आपण घेणार आहोत समप्रमाणामध्ये गूळ, म्हणजेच दोनशे ग्राम इथे मी गूळ घेतलेला आहे आणि शंभर ग्राम शेंगदाणे, एक चम्मच तूप घेतलेलं आहे मी इथे. हे झालं वजनी प्रमाणामध्ये. आता वाटीच्या प्रमाणामध्ये बघून घेऊया. या स्टीलच्या वाटीने हे दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत. दोन वाट्या तीळ म्हणजे त्यासोबतच दोन वाट्या गूळ घेतलेला आहे, म्हणजे तिळाच्या समप्रमाणामध्ये गूळ आणि एक वाटी शेंगदाणे किंवा त्यापेक्षा थोडेसे कमी घेतलं तरीही चालेल आणि थोडंसं एक चम्मच तूप घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे कढईला गरम करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये शेंगदाणे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे, जास्त करपू पण द्यायचे नाहीत आपल्याला. अशा पद्धतीने आता इथे शेंगदाणे आपले हे सगळ्या बाजूने भाजलेले आहेत, काढून घेऊया. हे जोपर्यंत शेंगदाणे थंड होतात तोपर्यंत आपण तिळं भाजून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये तिळं टाकून घेत आहे. सगळे तिळं मी एकदाच टाकून घेतलेले आहेत. तिळं भाजताना पहिली गोष्ट, कढई थोडीशी जाड बुडाची घ्यायची आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर तिळं लगेच करपल्या जातात आणि लाडूसुद्धा थोडेसे कडवट लागतात. तिळं भाजली का तिळं थोडेसे असे फुगल्यासारखे दिसतात आणि असे कढईमध्येच उडायला लागतात. हलकासा सोनेरी कलर तिळाला आला का तिळं काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपली हे तिळं मस्त असे सोनेरी रंगावर भाजलेले आहेत, काढून घेऊया. शेंगदाण्यावरची टरफलं हाताने काढून घेऊन त्याला पाकडून घ्यायचं. हवं तर तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता. शेंगदाणे मिक्सी पॉटमध्ये एकदाच टाकून घेत आहे आणि ह्याला बारीक करताना मिक्सी थोडंसं बंद चालू करायची. आपल्याला एकदम बारीक शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं नाही, अगदी जाडसर ठेवायचं आहे. मिक्सरवरून फिरवून घ्यायचं. बघा इथे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेत. आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघा, इतपत मी जाडसर ठेवलेले आहेत, ह्यापेक्षासुद्धा जाडसर ठेवू शकता. तीळ बारीक करून घेण्यासाठी मी ह्या छोट्या मिक्सी पॉटमध्येच टाकलेले आहेत. तीळ लगेच बारीक होतात, अगदी थोडासा आपल्याला एक ते दोन वेळामध्ये तीळ बारीक होतात. दाखवते तुम्हाला बघा. बघा इथे मी असे जाडसर ठेवलेले आहेत तीळ. दाखव, अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं म्हणजे एकदम चांगली बारीक पेस्ट होत नाही. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा असे तिळं तिळं थोडे दिसले पाहिजे. आता त्यानंतर गूळसुद्धा बारीक करून घेणार आहोत. गुळाला थोडंसं असं पद्धतीने बारीक करून घेतलं आपण, थोडंसं फिरवून घेतलं मिक्सरमधून की आपल्याला जेव्हा आपण ह्याचे लाडू बनवणार लगेच बनतात. आता त्या गूळ बारीक झाल्यानंतर त्यामध्येच सगळे हे तीळ जे आपण बारीक करून ते टाकून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे जे आपण बारीक करून घेतलेले होते, शेंगदाण्याचं कूट, ते सुद्धा ह्या मिक्सी पॉटमध्येच टाकून घ्यायचं आणि सगळ्याला आता थोडंसं असं मिक्स करून घेऊन याला फिरवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं बारीक झालेलं आहे. खूपच आपल्याला जास्त पण बारीक करून घ्यायचं नाही. इथे तुम्हाला जे दिसते तशा पद्धतीनेच बारीक करून घ्या. पहिलं गूळ फिरवल्यामुळं सगळं साहित्य टाकून थोडंसं फिरवून घ्यायचं, फक्त मिक्स होते. आता त्यानंतर आपण एका कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊया आपण. मिश्रण टाकल्याच्या नंतर त्याला थोडंसं हलवून घ्यायचं. पण जेव्हा आपण हे मिश्रण हलवतो तेव्हा गॅसची फ्लेम वाढवायची नाही, अगदी मंद गॅसवरच आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. याच्यामधला बघा गूळ आता वितळायला लागलेला आहे. बघा थोडासा ओलसर दिसतोय. आता ह्यामध्ये टाकूया एक चम्मच पाणी. एक चम्मच पाणी टाकून पण हे मिश्रण आपण गरमच करून घेणार आहे. याच्यामध्ये एक चम्मच पाणी टाकलं आणि ऑलरेडीच गूळ वितळायला लागलेला होता, त्यामुळे बघा आपलं हे मिश्रण ओलसर दिसत आहे आणि याचा गोळा पण लगेच तयार व्हायला लागलेला आहे. बघा मस्त असा याचा गोळा तयार होत आहे. आता ह्याचा गोळा तयार व्हायला लागला काय की आपण इथे गॅस बंद करून घेणार आहे.
आणि याच्यावरून थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे मी. वेलची पावडरला आपण टाकून मिक्स करून घेतले आणि थोडेसे तीळ वरून टाकलेत, म्हणजे जेव्हा आपण हे तिळगुळाचा लाडू बांधतो तेव्हा ते असं दिसायला एकदम मस्त आणि खूपच छान दिसते, तेवढ्यासाठी तीळ वरून टाकलेले आहेत. आता थोडेसे शेंगदाणेसुद्धा अशा पद्धतीने याच्यामध्ये मी ॲड करून घेते. शेंगदाणे आणि तीळ जेव्हा आपण लाडू बांधतो त्याच्यावरती दिसायला असे एकदम मस्त असा लाडू दिसतो आणि वरती शेंगदाणे तीळ दिसतात. इथे पूर्ण गोळा तयार झालेला आहे. याचे लाडू बांधून घेऊया. लाडू बांधताना सहज एका हातानं सुद्धा हे लाडू आपण बांधू शकतो आणि हाताला चटकेसुद्धा बसत नाहीत. खूप आपण पाक केलेला नव्हता, थोडंसं गरम करून घेतलं आहे. बघा लाडू दाखवते, एकदम मस्त आणि छान झाला आहे. आता दुसरा पण लाडू आपण इथे बनवून घेऊया. बघा एकदम मस्त, वा काय छान दिसतोय. काढून घेऊया. बघा इथे एकसारखे लाडू आपण बनवून घेणार आहे. आता इथे सगळे लाडू आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. आता मी हे जे आपलं मिश्रण होतं ते मी सगळं या कढईमध्येच ठेवलेलं आहे. किंचितसा कोमट कढई असल्यामुळे लवकर लाडू तयार होतात. आता इथे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. बघू शकता दिसायला सुद्धा काय मस्त लाडू दिसत आहेत. वा खूपच छान. बघा फोडून दाखवते. वा सहज हा लाडू फुटला जातो आणि दिसायला सुद्धा बघा ह्याच्यामध्ये तिळं आणि शेंगदाणे एकदम छान असे दिसतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लाडू बनवून बघा आणि कसे बनलेत ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.